थंबनेल वाचून धक्का बसला ना? हैदराबादमध्ये जय हिंद यात्रेपूर्वी तेलंगणाचे मुख्यमंत्री revanth reddy यांनी मोदी सरकारवरती भरघोस टीका केली. टीका करणं हे विरोधकाचं काम असतं, तो त्यांचा अधिकार असतो. मात्र टीका करताना आपण कोणाची बरोबरी कोणाशी करतोय याचं भान सुद्धा ठेवायला लागतं. म्हणजे ज्याच्याशी आपण तुलना करतोय त्या व्यक्तीशी मिळती जुळती व्यक्ती कशी योग्य आहे हे सांगितलं तर एक वेळ देशाला ते सिरियसली तरी देश त्याला घेतो, पण केवळ आपल्या प्रमुखाला बरं वाटावं म्हणून रेवंत रेड्डींसारखी माणसं जे काही बरळतात ते पाहता त्यांची कीव करावी असं वाटतं. आज revanth reddy जे एका राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांच्या विधानाचा आधार घेऊन याच विषयावरती हा व्हिडिओ आपल्याला पुढे न्यायचा आहे. rahul gandhi देशाचे पंतप्रधान असते तर pok भारतात परत आला असता असं विधान केलं आणि क्षणभर भुवया उंचावल्या असल्या तरीही मोदींची त्यांनी केलेली rahul गांधींची तुलना चेहऱ्यावरती हास्य उमटवून गेली हे खरं. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर. नुकत्याच झालेल्या सीमेवरच्या तणावात भारताने चोख प्रत्युत्तर दिलं आणि अशा वेळेस सर्व पक्षांनी सरकारला मदत करावी असं आवाहन पंतप्रधान narendra modi यांनी केलं होतं आणि त्यासाठी सर्वपक्षीय बैठक सुद्धा त्यांनी बोलावली होती. सर्व पक्षाच्या नेत्यांनी देशहितापुढे राजकारण नाही असं म्हणत मोदींच्या पाठी देश खंबीरपणे उभा असल्याचं सांगितलं सुद्धा होतं. मग सात मे रोजी भारताने केलेली कारवाई जगभरात कौतुकाचा विषय ठरली होती. भारत दहशतवादाला थारा देणार नाही असा संदेश त्या कृतीतनं भारतानं जगाला दिला होता. आता पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं असलं तरीही विरोधी पक्षांच्या पोटात उठलेला पोटशूळ काही थांबायचं नाव घेत नाहीये. तेलंगणाचे मुख्यमंत्री revanth reddy यांनी rahul gandhi पंतप्रधान असते तर pok भारतात विलीन झाला असता असं वक्तव्य करून स्वतःचंच हसं करून घेतलं. गमत पहा, म्हणजे आधी पणजोबा नेहरू, आजी इंदिरा गांधी यांनी भारत पाकिस्तानच्या सातबारात जे pok नामक बोजा ठेवलाय तो बोजा आता rahul gandhi यांना उतरवावा लागणार असं थेट नाही, पण नकळत revanth reddy यांना सांगायचं आहे का असा जाणकारांना प्रश्न पडू शकतो. एकोणीसशे एकोणपन्नासचा कराची करार कोणी केला होता? एकोणीसशे साठचा सिंधू करार कोणी केला होता? एकोणीसशे बहात्तरचा सिमला करार कोणी केला होता? जिंकलेला भाग आणि त्र्याण्णव हजार सैनिक कोणी परत केले हे कदाचित revanth reddy विसरले असावेत. rahul gandhi त्यांच्याच परिवाराची आजची पिढी आहे. देशात भाजपचं सरकार आहे आणि महात्मा गांधींच्या पुण्याईने देशावरती काँग्रेसने सत्तरपेक्षा जास्त वर्ष एक हाती सत्ता चालवली हे सुद्धा विसरून चालणार नाही. काय म्हणाले revanth reddy पहा. तुम्हाला आमची गरज असताना आम्ही तुमच्याबरोबर उभे राहिलो. rahul गांधींनी परिस्थिती वेगळ्या पद्धतीने हाताळली असती. rahul gandhi पंतप्रधान असते तर त्यांनी pok परत आणला असता. आपल्याला rahul गांधींसारखे नेते हवेत. मोदी आपल्यासाठी कधीही युद्ध जिंकू शकत नाहीत. आपल्या नेत्याची एका जागतिक पातळीवरती नावाजल्या गेलेल्या नेत्याशी तुलना करणं थोडं जास्त होत आहे असं वाटत नाही का तुम्हाला? rahul gandhi जे सभागृहात डोळे मारताना दिसतात, राजस्थानमध्ये अशोक गेहलोत यांच्या एका लिफ्ट योजनेला कुंभारामच्या ऐवजी कुंभकर्ण म्हणतात.
प्रधानमंत्री मेरी आंख में आंख नहीं डाल सकते असं म्हणणं, मैं पप्पू हूं असं म्हणणं, पंतप्रधानांना मिठी मारणं, हे सारे प्रकार करणारे काँग्रेसचे rahul gandhi यांची तुलना narendra modi शी करणं हे कसलं द्योतक म्हणावं? एकतर हे विधान त्यांनी rahul gandhi यांच्याशी आपण किती इमानदार आहोत हे दाखवून देण्यासाठी केलं असावं किंवा यातनं revanth reddy यांची घसरलेली मानसिकता असावी. असो, rahul gandhi या देशाचे विरोधी पक्षनेते आहेत हे मान्य, मात्र ते देशाचे पंतप्रधान होतील असं स्वप्नातही वाटणार नाही, मग तो कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता असो. त्यामुळे revanth reddy यांच्या या विधानानं थोडंसं मनोरंजन झालं आणि तुमच्याशी ते शेअर करावं असं वाटलं. बाकी हे विधान फार सिरियसली घेऊ नका. तरीही तुम्हाला याच्यावरती काही कमेंट करावीशी वाटली तर नक्की कमेंट करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.